नमस्कार, मी मिनल सागर गोसावी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ देत. तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या चांगल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. आणि आता हळदीची लागवड वगैरे चालू आहे. अशीच बारीक सुरीक कामं पावसाळ्यामध्ये आहेत खूप. म्हणजे मग अंगणाला ती सडक मारते म्हणून तिथे प्लास्टिक लावायचं आहे. कुठे अशी बारीक सुरीक आधीसुद्धा काही काही कामं केलेली, म्हणजे चिखल होऊ नये म्हणून पावलीला प्लास्टिक टाकणं किंवा खडी टाकणं, असं बारीक सुरीक कामं होतीच.
तिला म्हणाव पांढरे पाली, तिला म्हणाव पांढरे पुरी तुला तिकडे बोलू बोलून करायला काढायचे.
अगं नाही ग, करायलाच नाही म्हातारा, पण ते ऊन जे वर तापलाय सूर्यदेवता नुसतं भाजून काढतोय.
कुठे पार्सल कुठे?
नंतर करते, माझा हळद लावतोय मम्मी पण हळद लावते. नंतर करते तुला मी फोन. हा, आता जर कुणी फोन केला
मी सरळ मी फोन सायलेंटला टाकून ठेवतो, आला तर आला कोणाचा.
दीदीच होता मला वाटतं. वहिनी देऊ तुम्हाला आणून?
मग इथं पण फोटो काढ.
इथे काय केलंयस?
वहिनी कोबा सरबत देऊ आणून?
तर उगवलंय, उगणार आता झाड उगणार.
वहिनी करा करा जरा प्या.
झाड उगवणार आहे?
हां,
कसलं झाड उगवणार आहे?
पण जातं.
फणसाचं झाड लावलंयस तिथे वाटेत?
हां,
आणि जायचं कुठून?
असं साईडने जायचं, असं साईडने जायचं इथून.
हां, असं साईडनी.
हां, आणि ते ते सगळे ते उंबरलं ना, उंबरलं का आपण खा खाल्लं की त्याच्यात तिथंच खतायचं आणि पाणी मारायचं.
म्हणजे ते आपण खायचं आणि तिथे टाकायची बी आणि पाणी मारायचं.
हां, आणि पाणी मारायचं आणि उगलं की
पण रस्त्यात तिथं पाडलंयस फणसाचं.
आणि काढलं की आपण मधून जायचं. हां,
एवढूसच येणार आहे मधून जायला.
एवढंसं नाही मोठं आहे.
काढतायत का लावतायत?
आय त्या बोटा तुटला.
डबल लावली, हो डबल लावली, तेव्हा डबल लावली.
अगं अशी काय करतेस?
मग येडी ही बघ, ही बघ, डबल
काय केला?
डबल लावली.
लावली, ही बघ डबल लावली,
ए तळ्यात मळ्यात
काढतायत का?
डबल लावली.
नक्की काय?
आता जळू दे, लावलीच तर लावली, चल
अगं होय, नको
कांदे कमी पडतील.
पडू दे, येऊ दे घट.
आईची घट येला नी.
काढली ती, झाली आता.
ए आई, इथं पण आहे.
अ तेच तू बघा ना किती टाकला ती. अगं ते साखरेच्या ह्याच घेतला
ते घास
हे. ए जिरं पावडर, जिरं पावडर टाकले आतमध्ये टाकलेत.
मला पण नाही थोडीशी.
लागली तर मग वहिनी जराशी साखर टाकायची. मी टाकले. जिजा चाकून बघा आणि चाकून बघा आणि मग किती पाणी लागलं तर थोडंसं होता.
ए बस बस बस, अगं बस, देऊ काय देऊ झालं. ओके. संध्याकाळच्या जेवणाला मी आता बनवणार आहे भारंगीची भाज, पानांची भाजी. या वर्षीची पहिलीच भारंगीच्या पानांची भाजी. पुढे तुऱ्यांची वगैरे पण बनवली जाते, पण ही आता जी मिळाले ती आज मी बनवणार आहे. सगळ्यांना खूप आवडते भारंगीची भाजी आणि पावसाळ्यात येणारी. त्याची रेसिपी चॅनलवरती आधी आहेच. तर आता मी बनवायला सुरुवात करणार आहे, आता जेवणाला सुरुवात करणार आहे. आणि तुम्हाला मायाळूचं एक झाड दाखवते, झाड म्हणजे वेल दाखवते पुढे. पहिल्यांदा खूप छोटी होती, आता बऱ्यापैकी जरा उंच झाले पाऊस पडल्यापासून. तर ही मायाळूची वेल आहे. मायाळूच्या पानांचे भजी केले जातात किंवा डाळीमध्ये कतली बारीक चिरून कतली म्हणून केली जाते. तर अशी वेल आता हळूहळू मोठी होत निघाली आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. कोकणातलं जे जीवन आहे, माझी लाईफस्टाईल आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.